आज आपण पाहणार आहोत असंख्य पदार्थाची राणी म्हणजे चटणी. तर इथे आपण घेतलेलं आहे ओलं खोबरं, थोडंसं डाळं, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. कोथिंबीर, कढीपत्ता आणि हिरवी मिरची स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर इथं घेतलेले आहेत फुटाणे डाळवे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं साहित्य घालायचं आहे. तर या चटणीला मी राणीची उपमा का दिलेली आहे तर पुढे जाऊन व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आता हे सगळं घातलेलं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये, आता यामध्ये घालूया आपण थोडंसं मीठ. मीठ घातल्यामुळं काय होतं, मस्त असं टेक्स्चर येतं. यामध्ये मी आवडीनुसार घालणार आहे दोन चमचे साखर. चवीनुसार मीठ, आवडीनुसार दोन चमचे साखर आणि आता यामध्ये घालायचं आहे दोन ते तीन चमचे दही. दही नसेल तर यामध्ये लिंबाचा रस घातला तरीही चालेल. तर आता यामध्ये घालूया आपण दही. दही जास्त आंबट नसावं. तर ही चटणी जी आहे ते असंख्य पदार्थाची राणी म्हणजेच या चटणीशिवाय बाकीचे पदार्थसुद्धा अपूर्ण आहेत. यामध्ये घातली मी थोडीशी कोथिंबीर, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आणि आता ही हे सगळं साहित्य मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. अजिबात पाणी घालायचं नाही, थोडंसं वाटून घ्यायचं. आणि थोडंसं वाटून झाल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. बघू शकता तुम्ही इथे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालते मी थोडंसं पाणी. पाणी घालून सुद्धा ही चटणी व्यवस्थित अशी वाटून घ्यायची आहे, अगदी बारीक होईपर्यंत. बघू शकता मस्त अशी चटणी तयार झालेली आहे. खोबरं मी इथं ओलंच वापरलेलं आहे. बघा मस्त सगळ्या पदार्थाची राणी म्हणजे चटणी तयार झालेली आहे. तर बघा याला आता मस्त अशी फोडणी देऊन घेऊया. अगदी झटपट तयार होते, कांदा लसूण न वापरता इथं मस्त अशी स्ट्रेक्चर असलेली चटणी तयार झालेली आहे. आता याला मस्त असा तडका तयार करूया. तडक्यासाठी इथं गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये घातलं फोडणीसाठी लागतं तेवढं तेल. तेल गरम झालेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये घालूया मोहरी. इथे आपण अजिबात कांदा लसणाचा वापर केलेला नाही या चटणीसाठी, तरीसुद्धा अगदी सुरेख आणि चविष्ट लागते ही चटणी. जिरे मोहरी चांगली तडतडलेली आहे. आता यामध्ये घालायचा थोडासा कढीपत्ता. मोहरी चांगली तडतडून घेतली, जिरे टाकले. आता यामध्ये घालायचा थोडासा कढीपत्ता. या चटणीला आपण असंख्य पदार्थाची राणी का म्हटलेलं आहे, कारण या चटणीशिवाय वडा, उत्तप्पा, आप्पे, इडली आणि डोसा हे पदार्थ ना अपूर्णच आहेत. त्यामुळे या सगळ्या पदार्थाची ही राणीच म्हटलं तरी काहीच हरकत नाही आहे. म्हणून हिला या चटणीला मी सर्व पदार्थाची राणी असं उपमा दिलेला आहे. तर यामध्ये घातला कढीपत्ता, थोडीशी हळद घालूया यामध्ये. हळद आवडत असेल तर घाला, कलर खूप छान येतो चटणीला. आणि आता मी गॅस बंद केलेला आहे. तर इथे आपला तडका तयार झालेला आहे. चटणीवरती मस्त असा गरमागरम तडका देऊन घेऊया. बघा मस्त एकदम गरम आहे तोवरच इथं चटणीवरती हा तडका ओतून घ्यायचा. बघा अगदी चरकन असा तडका बसलेला आहे इथं. मंडळी, मस्त आणि भन्नाट करायलाही एकदम सोपी अशी पदार्थाची राणी म्हणजे खोबरा डाळ चटणी तयार झालेली आहे. आणखीनसुद्धा भरपूर प्रकारच्या चटण्या मी आपल्यासोबत शेअर करणार आहे. इथं आपली फोडणी देऊन झालेली आहे. आता भन्नाट अशी चटणी तयार झालेली आहे, आंबट गोड तिखट चवीची. मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. जास्त मिरची खात नसाल तर कमी जास्त प्रमाण केलं तरी काहीच हरकत नाही. बघा, जास्त घट्टही नको आणि जास्त पातळही नको, अशी मस्त अशी इडलीसोबत खाण्यासाठी इथं आपली चटणी तयार झालेली आहे. रेसिपी एकदम साधी सोपी आहे मंडळी. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.